नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे शेतावर आणि गेल्या रविवारी आपण जे भात कापलेलं ते ओलं होतं, त्याच्यामुळं आणि आपल्याला सुट्टी पण नव्हती, त्याच्यामुळं या रविवारी म्हणजे 8 दिवसांनी आपण शेतावर आलो आहे आणि बांधायला घ्यायचं आहे. अजून गोला पण नाही केलेलं, तुम्हाला नंतर मी दाखवते कसं आम्ही गोला केलं आहे ते.
दीदी कर ना तासा का.
हे बघा, यांनी तिकडं गोला करायला लावलं आहे आणि भार्गवी इकडे आहे. नंतर मग आम्ही भारे बांधणार आहोत. बघू शकता अजून एवढा ओलावा आहे शेतात, कुठे कुठे पाणी पण आहे. सुट्टी नसल्यामुळं आम्ही 8 दिवस थांबलो आहे आणि आता बांधायला घेतलं आहे. तरी सध्या तुम्ही असं बघू शकता तर ते जास्त सुकलेलं नाही, कारण का जमीन खूप ओली होती आणि शेताच्या बाहेर काढायला जागा नाही, त्याच्यामुळं आम्ही इथेच असं ठेवलेलं आहे. आज बांधून घेऊ ते. हे जे आपण भात कापून ठेवलं आहे त्याला आपण असं करीप टाकलेला असं म्हणतो आणि ते गोला केल्यावर याला आपण अशी कौली म्हणतो. एवढं आता आम्ही कौलून ठेवलं आहे आणि तिकडं बघा तुम्ही भारे बांधून ठेवले. आता आम्ही जेवायला चाललो आहे. दुपारचा 1 वाजतो. आम्ही दुपारी घरी जाऊन जेवण करून आणि आता परत शेतावर आलो आहे. इथे सकाळी भारे बांधलेले आहेत. आमच्याकडं भारे बोलतात, अर्धी म्हणजे दुसऱ्या गावाला त्याला सरले पण बोलतात. आणि आता आम्ही भारे बांधायला सुरुवात करणार आहोत. आपले भारे बांधून आता झालेत, तुम्ही पाहू शकता आम्ही किती भारे बांधलेत ते. आणि आपला आता उडवा इथं ठेवायचं आहे, त्याच्यासाठी उडव्याखाली ठेवायला हे कसार कापून आणले. बस होईल ना? हा, हे असं उडव्याखाली टाकल्यावर त्याच्या प्लास्टिक टाकल्यावर पाऊस आला तरी मग ते भारे भिजत नाही, त्याच्यासाठी खाली कसार टाकून वरती प्लास्टिक टाकायचं आहे.
मग बस होईल ना. एवढंच तर ठेवायचं आहे ना आपल्याला. ते तिकडचं तिकडं राहिलं. मधी टाका ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.